अखेर पावसाळ्यामध्ये मांजरपाडा पूर पाण्यानं पुणेगाव धरणामधनं कालव्याद्वारे 0 ते 63 किलोमीटर पूर पाणी संपूर्ण कालव्याचे अस्तरीकरण केल्यानं 2 दिवसातच परसूलपर्यंत पोहोचलंय. त्यानंतर 18 ते 19 दिवसातच परसवाडी धरण 100% भरलं आणि तेच पाणी पुढे काजीसागवी तळेगावपर्यंत चांदवड तालुक्याच्या शेवटच्या भागापर्यंत पुढील 8 तासांच्या आत पोहोचल्यानं काजीसागवी तळेगाव आणि परिसरामधील नागरिकांनी आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या हस्ते जलपूजन केलंय. ठिकठिकाणी पाणीदार आमदार म्हणून आमदार राहुल आहेर यांचे बॅनर गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं लावले आहेत. साधारणतः 42 वर्षांपासून पाण्याची वाट शेतकरी वर्ग बघत होते. आमदार राहुल आहेर यांच्या अथक प्रयत्नांमधनं सदर पाणी तळेगावपर्यंत पोहोचलंय. त्यामुळे येथील नागरिकांनी आवर्जून ही गोष्ट नमूद केली आहे. पाटाचं पाणी आल्यानं अबालवृद्ध आणि तरुण शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद स्पष्ट दिसत होता. गावापर्यंत पाटाला पाणी आलं आणि त्यांचं जलपूजन कोणताही गाजावाजा न करता सामान्य शेतकऱ्यांच्या समवेत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी परिसरामधील ज्येष्ठ शेतकरी वर्ग, नागरिक तसेच युवा शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होता.
मधनं दुपारी आपल्या ह्या कालव्याला पाणी सोडल्यानंतर अवघ्या 24 तासाच्या आत तालुक्याच्या शेवटच्या टोकापासून पुढे पाणी गेलेलं आहे. आज इथे तळेगावला त्या कालव्याची पाण्याची पाहणी करत असताना स्थानिकांमध्ये एक समाधान आहे की कालव्याचं जवळजवळ आत्ता अस्तरीकरणाचं मला वाटतं 70-80% काम झालेलं आहे. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि एवढ्या लवकर, म्हणजे ज्या पाण्याला कधी शाश्वत पाणी येत नव्हतं, कधी 8-8 दिवस, कधी 15-15 दिवस तिथे लागायचे आणि तरी पाणी तळेगावच्या पुढे कधी निघायचं नाही, ते आज आपल्या अवघ्या 24 तासाच्या आत तळेगावच्या पुढे गेलेलं आहे. तालुक्यातल्या प्रत्येक भागामध्ये आज पाणी खेळतंय. खऱ्या अर्थाने महायुतीच्या शासनामध्ये काम करत असताना जेव्हा नवीन सरकार आलं तेव्हा तात्काळ पुणेगावपासून दरसवाडीपर्यंत आणि दरसवाडी कालव्यापासून, दरसवाडी धरणापासून दरसवाडी कालव्याला पूर्ण अस्तरीकरणाचं जवळजवळ 250 कोटी रुपयाचं काम हे UGPDच्या म्हणजे ऊर्ध्व गोदावरीच्या नवीन सुप्रमामध्ये मंजूर झालं. या महायुतीच्या सरकारने नवीन सरकार आल्या आल्या तात्काळ याला मंजुरी देऊन हे 250 कोटीचं काम आज आपल्या कॅनलच्या अस्तरीकरणाचं जे चालू आहे त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने पुणेगावचं पाणी अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये परसूल धरणामध्ये आलं आणि दरसवाडीचं पाणी अवघ्या 1 दिवसामध्ये आज आपल्या तालुक्याच्या हद्दीच्या पुढे गेलं. आज मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने भविष्य काळामध्येही आता आपल्याला दरवर्षी शाश्वत पाणी हे मिळणार आहे, याचा खऱ्या अर्थाने आपल्या शेतकऱ्यांना आनंद आहे. इतक्या दिवस आपल्याला निसर्गाच्या लहरीपणावर जे निर्भर राहावं लागायचं आणि कमी झाला तर मोठ्या प्रमाणात अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागायचं. तर आता हे शाश्वत पाण्याने आपल्या शेतकऱ्याला भविष्य काळामध्ये त्याच्या शेतीला नक्कीच याचा फायदा होईल असं मला वाटतं.
50 वर्षापासून त्याची प्रतीक्षा करत होतो. आज ते सुरळीत पाणी आलं. याच्या पहिले पण आलं होतं, पण जरा कॉन्क्रिटीकरण झालेलं नव्हतं, अस्तरीकरण. आता अस्तरीकरणामुळे 24 तासात पाणी आलं आहे दरसवाडीपासून तळेगावला.
तुम्ही खुश आहे का आता?
वा, आनंदित आहे, खुश नाही, खूप खूप खुश आहे.
तालुक्यामध्ये पाणी आलेलं आहे पुणेगाव कालव्याचं, शेतकरी म्हणून काय सांगाल एक?
काय नाही, खूप आनंदाची बातमी आहे. पाणी आलं एवढंच समाधान.
समाधान आहे आमचं सर्व लोकांचं, आनंद आहे सर्वांना.
तुमच्या तालुक्याच्या आमदारासंदर्भात काय सांगाल?
काय नाही, पाणी आलं, खूप आनंद झाला.
कुठले?
काळपड.
तुम्ही ह्या पाटाला पाणी आलेलं आहे, काय सांगाल शेतकरी म्हणून तुम्ही?
शेतकरी म्हणून 40 वर्ष म्हणजे हे आम्ही पाहतोय, कधीच नाही, हे फक्त खेळ चालू होता. पण राहुल दादांच्या कार्य याच्यामध्ये आज आम्ही ते समाधानी झालो ते पाणी पाहून असं.
काय वाटतं तुम्हाला आता पुढच्या पिढीसाठी बरं वाटतं?
हो, एकदम भविष्यात पुढची पिढी समाधान होईल बुवा असं.
संजय जाधव, C 24 तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.